Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त छान रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही तुमची भिशी पार्टी असेल, तुमची किटी पार्टी असेल, तुमच्या मुलांची बर्थडे पार्टी असेल त्यावेळेस नक्की करू शकता आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसते आणि खूप छान अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला माहिती आहे, पण मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने कशी करायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण काय होतं, एकाच पद्धतीने आपण जेव्हा काही पदार्थ करतो ते आपण मुलं थोडीशी बोर होतात खाताना किंवा मग आपल्यालाही थोडासा कंटाळा येतो. पण आज मी तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी खूप छान पद्धतीने कशी करायची, म्हणजे अगदी वाटीमध्ये ढोकळा कसा करायचा, वाटीमध्ये केलेला ढोकळा आहे तो सर्व केल्यानंतर किती सुंदर दिसतो, तो तुम्ही तुमच्या पार्टीसाठी, मुलांच्या बर्थडेसाठी खूप छान मेनू आहे हा. दिसायलाही सुंदर, चवीलाही छान, हलका फुलका असा मस्त स्पॉन्जी ढोकळा आहे हा. तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल हा ढोकळा आपण कसा केलेला आहे आणि अगदी एकदम गुजराती चवीचा ढोकळा आहे हा. इथे मी एक कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे घर दळलेलं बेसनचं पीठ आहे, तुम्ही बाजारातलं बेसनचं पीठ वापरलं तरी चालेल. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि एक टीस्पून मी हळद घातली आहे आणि हे एक टीस्पून मी मिरचीचा खरडा घातलेला आहे. याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून एक टीस्पून मी साखर घातली आहे. साखरेमुळे या ढोकळ्याची खूप जास्त छान चव लागते. आणि आता इथे मी दही घातले, दोन मोठे चमचे दही घातले. वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास ग्राम हे दही आहे. आता हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या दह्याच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घालून घेतले आणि तेच पाणी मी याच्यामध्ये घालते आणि आपल्याला याचं छान असं स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. याच्यामध्ये एकही गुठळी आपल्याला ठेवायची नाही आहे. अगदी चमच्याने छान असं हलवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ बॅटर तयार झालं की ढोकळासुद्धा खूप छान मस्त अगदी फुलतो. हे बघा, हे किती छान एकदम स्मूथ बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एकदम हलकं फुलकं हे बॅटर तयार झालं की ढोकळासुद्धा खूप मस्त फुगतो. हे पहा, हे अशी आणि त्याची कन्सिस्टन्सी ही अशी हवी आहे. खूप जास्त घट्ट करायचं नाही पीठ आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. आता हे पीठ आपण दहा मिनटं झाकून ठेवलं आहे. पीठ झाकून ठेवून ठेवल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे वाट्या घेतल्यात मी चार सेम आकाराच्या वाट्या आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे सेम आकाराच्या नसतील तरी चालतील. तर त्या चार वाट्या घेतल्यात, त्या वाट्यांना मी आता तेल लावून घेते आहे. ह्या वाटीमध्ये मी तेल थोडंसं स्प्रे करते. तुमच्याकडे जर अशी स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही ब्रशने किंवा हाताने सुद्धा हे तेल असं छान वाट्यांना लावून घेऊ शकता. हे तेल लावल्यामुळे काय होतं, याला ढोकळा चिकटत नाही आणि ढोकळा एकदम अलगदरित्या वाटीतून बाहेर येतो, अगदी न तुटता. आता ह्या सगळ्या वाट्यांना मी तेल लावून घेणार आहे. हे पहा, याच्यामध्ये मी आता तेल स्प्रे करते आहे.
आणि आता काय करायचं आहे, ह्या वाट्या ज्या आहेत त्या मी एका बाजूला ठेवते. आणि आता दहा मिनटं झाली आहेत, आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. आणि याच्यामध्ये मी आता एक पॅकेट इनो घालणार आहे. इनोचं एक छोटं दहा रुपयेवालं पॅकेट असतं, ते पूर्ण मी याच्यामध्ये घातलं आहे. काही लोक याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड आणि लिंबू घालतात, तर सिट्रिक ॲसिडपेक्षा इनोने हा ढोकळा खूप छान मस्त फुलतो. हे पहा. आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी मी अगदी एक छोटा टीस्पून त्याच्यावर पाणी घातले आणि इनो ॲक्टिवेट झाल्यानंतर हे छान असं बॅटर आपलं तयार झालं, एकदम फ्लफी बॅटर तयार झाले. आता वाट्यांमध्ये हे बॅटर घालायचं आहे. पूर्ण वाटी भरायची नाही, अर्धी वाटी भरायची आहे, कारण पूर्ण वाटी जर भरलीत तुम्ही तर मग ढोकळा फुलायला जागा उरणार नाही वाटीमध्ये. तर आता हे मी अर्धी अर्धी वाटी भरून घेतलेली आहे. हे पहा, फक्त दोन दोन चमचे बसलेत माझे याच्यामध्ये. तर तुमच्या वाट्या किती साईजच्या असतील त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे आणि वरून लाल मिरची पावडर अशी त्याच्यावरती घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, चव पण छान लागते आणि ढोकळा दिसायलासुद्धा खूप छान दिसतो. आता इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, पाण्याला छान उकळी आली आहे, त्याच्यात स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यात मी ही स्टीलची प्लेट ठेवते आणि प्लेटवरती ह्या वाट्या ठेवते. आणि आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मोदक पात्र असेल तर मोदक पात्रामध्ये सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने ढोकळा वाफवून घेऊ शकता. हे पहा, ढोकळा छान आपला वाफवून झालेला आहे. जेवढं बॅटर घातलं होतं त्याच्यापेक्षा ते निम्म वरती आलेलं आहे, म्हणजे अगदी वाटी पूर्ण भरली आहे. हे पहा, आणि अगदी अलगदरित्या हा ढोकळा वाटीतनं निघालेला आहे. वाटीतनं ढोकळा काढायच्या आधी वाट्या पूर्ण थंड झाल्याशिवाय ढोकळा त्यातून काढायचा नाही आहे, नाहीतर मग काढताना तो तुटू शकतो. वाटी थंड झाल्यानंतर हा ढोकळा मी वाटीतनं काढून घेतला आहे. हे पहा, अगदी अलगद सहज निघतोय, अगदी न तुटता, आणि दिसायला सुद्धा किती छान दिसतोय. तर हा ढोकळा मी आता या ट्रेमध्ये काढून घेते. आणि ढोकळ्याबरोबर आपल्याला आता काय करायचं आहे, चटणीसुद्धा मी तयार केलेली आहे. आणि आता ह्या ढोकळ्यावरती आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीच्या पात्रामध्ये मी तेल घातले, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे आणि कढीपत्त्याची पानं घातली आहेत, पांढरे तीळ घातले आहेत एक टीस्पून. आता ही फोडणी आपली छान तयार झाली. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आता ही तयार फोडणी मी या ढोकळ्यावरती घालते. हे पहा, खूप छान चवीला लागतो हा ढोकळा. आणि त्याच्यामध्ये आपण साखर घातली आहे, त्याच्यामुळे थोडासा गोड तिखट हा ढोकळा अगदी छान चवीला लागतो, मुलांनासुद्धा खूप आवडतो. आणि हा ढोकळा सर्व करायलासुद्धा खूप सोपा आहे. हे पहा, आणि हा मी चटणीबरोबरती सर्व केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा हा ढोकळा नक्की करून बघा, दिसायला दिसतोय छान तर चवीलासुद्धा खूप छान आहे. आणि याच्यामुळे काय होतं, हा ढोकळा सर्व करायला तर सोपा आहे आणि अशा पद्धतीचा ढोकळा तुम्हाला मुलांच्या पार्टीला किंवा तुमच्या किटी पार्टीसाठी जर तुम्ही केलात तर तुमच्या पार्टीची रंगत अजून छान वाढेल. ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि तुम्ही पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरची रेसिपी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.